मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्रातला सध्याच्या राजकारणातला समाजकारणातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे maratha aarkashan. आणि या मराठा आरक्षणाबद्दलच्याच काही गोष्टी आपण या व्हिडिओच्या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करत असतो. परंतु महाराष्ट्राला पडलेला एक खूप मोठा प्रश्न आहे आणि त्याच प्रश्नाचं उत्तर घ्यायचंय आपल्याला आरक्षणाचे अभ्यासक असलेले सन्माननीय बाळासाहेब सराटे सर यांच्याकडून. सर नमस्कार.
जय शिवराय.
सर, खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार जो आज एक गट आहे, सुरुवातीला अजित पवार शरद पवार हे सगळे एकच होते, आणि एक काँग्रेस, या दोन्हीही पक्षांबद्दल जर सुरुवातीपासून जर बघितलं तर मराठ्यांचे सेनापती करायचे आणि बाकीच्यांचं मतदान मिळवायचं अशी काहीशी भूमिका यांची साधारणतः होती. आणि त्यामुळे मराठ्यांचा पक्ष असं राष्ट्रवादीला आजही काही लोक म्हणतात, मानतात आणि त्यामुळे कदाचित काही मराठा समाजही त्या पक्षाला आपलं मानत असावं. देवेंद्र फडणवीस हे भाजपचे आज मुख्य चेहरा आहेत. तर मराठ्यांचा फडणवीसांना प्रचंड विरोध होतो असं एक चित्र महाराष्ट्रामध्ये उभं केलं जातं. जर आपण आरक्षणाबद्दल जर मुळात चर्चा जर केली तर खरं तर 2013 मध्ये पहिल्यांदा जे आरक्षण दिलं गेलं नारायण राणे समितीच्या माध्यमातून पहिल्यांदा आत्ताच्या परिस्थितीत मराठ्यांना जे आरक्षण देण्यात आलं काहीतरी 16% ते आरक्षण दिलं होतं, परंतु ते इतकं म्हणजे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून दिलेलं होतं. पण त्याआधी कधीही काँग्रेस किंवा राष्ट्रवादीची भूमिका ही मराठ्यांना आरक्षण देण्याबद्दलची कदाचित नव्हती. वारंवार शरद पवारांच्या बऱ्याच जुन्या बातम्या आजही सोशल मीडियावरती फिरत असतात, ज्यामध्ये मराठ्यांना आता आरक्षण देणं, ओबीसीतून आरक्षण देणं शक्य नाही अशी भूमिका ते मांडतात. त्या विरुद्ध देवेंद्र फडणवीसांनी मराठा समाजाला दोन वेळा आरक्षण दिलेलं आहे, एकदा 16% आणि आत्ता दिलेलं 10%. सुरुवातीला दिलेलं 16% आरक्षण हे उच्च न्यायालयामध्ये टिकलंही होतं, पण सुप्रीम कोर्टामध्ये ते कुठेतरी टिकलं नाही. आणि आत्ताचं जे 10% आरक्षण दिलेलं आहे हे आम्ही टिकवू असं ते वारंवार सांगत असतात. आता मुळात प्रश्न हा पडलेला आहे, हे सगळं असताना देवेंद्र फडणवीस हे वारंवार खलनायक ठरतात. तर माझा प्रश्न तुम्हाला हा आहे की दोन वेळा मराठा समाजाला आरक्षण देणारे फडणवीस असूनही ते खलनायक का ठरतात?
जय शिवराय. अतिशय नाजूक विषय आहे आणि याचे अनेक अर्थ काढले जाऊ शकतात, पण एका वाक्यात जर उत्तर द्यायचं असेल तर हा काळ जो आहे म्हणजे 2014 पासून तर 2024 पर्यंतचा हा काळ जागतिकीकरणाच्या रेट्यामुळे, खाजगीकरणाच्या प्रश्नामुळे आणि एकंदरीतच रोजगाराच्या संधी गेल्या, शेतीची वाताहत झाली आणि आर्थिक प्रश्न प्रचंड वाढले, महागाई प्रचंड वाढली आणि सगळ्यांना चांगलं राहणीमान पाहिजे आहे, सगळ्यांना नोकऱ्या पाहिजे आहे, सगळ्यांना चांगलं शिक्षण पाहिजे आहे. ही सगळी समाजाची महत्वाकांक्षा जागृत झालेली आहे आणि अशा काळात फडणवीस महाराष्ट्रात नेता म्हणून आहेत. त्यामुळे ही काळाची आव्हानं हे एक फडणवीसांच्या नशिबी आलेलं एक कारण असू शकतं, हे आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. आणि त्याचा जर विचार केला तर त्याच पद्धतीने आज शरद पवारांना सुद्धा व्हिलन ठरवलं जात आहे, ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे शरद पवारांना व्हिलन तर खरं म्हणजे 1994 मध्येच ठरवायला पाहिजे होतं, पण मराठा समाजाच्या तेव्हा एवढी वाताहत झालेली नव्हती किंवा मराठा समाजात संयमी समाज असल्यामुळे, शोषिक समाज असल्यामुळे मराठा समाजाने त्या काळामध्ये या गोष्टीकडे जास्ती गांभीर्याने लक्ष दिलं नव्हतं. नाहीतर 1994-95 मध्ये सुद्धा मराठा समाजाला शरद पवारांनी जे केलं मराठा समाजाच्या विरोधात, तर शरद पवारांना टार्गेट करता आलं असतं. पण वस्तुस्थिती पण लक्षात घ्या, काय झालंय की शरद पवारांची चूक किती चूक आहेत ते मी सांगतो मराठ्यांच्या प्रती. एक तर 23 मार्च 1994 ला ओबीसीच्या पदरामध्ये 16% आरक्षण खुल्या प्रवर्गातलं घातलं, मनमानी पद्धतीने कॅटेगरी करायला परवानगी दिली आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे 50% मर्यादा व्यापून टाकल्यामुळे मराठ्यांच्या आरक्षणाचा भविष्यातला मार्ग बंद केला आणि त्याच्यातही शैक्षणिक आरक्षण 50% त्या दिवशी सुरू केलं. म्हणजे एका दिवशी इतक्या चुका केल्या, त्या सगळ्या घटनाबाह्य कोर्टाची अवमानना करणाऱ्या होत्या. त्याच्यानंतर 3 जून 1994 ला एक GR काढला, त्याच्यातून मेडिकल आणि त्याच्या संबंधीच्या सगळ्या शिक्षण संस्थांमध्ये पुन्हा 50% आरक्षण लागू केलं. त्याच्यानंतर 8 डिसेंबर 1994 ला एक GR काढला, त्याच्यानुसार विशेष मागास प्रवर्ग तयार करून 2% आणखी आरक्षण वरचं ब्लॉक केलं. म्हणजे मराठा समाजाला कुठलंच आरक्षण उपलब्ध राहू नये घटनात्मक मर्यादेत, ही सगळी तरतूद शरद पवारांच्या नेतृत्वाखाली झाली. एवढंच नव्हे तर 9 ऑगस्ट 1995 पर्यंत त्यांचंच सरकार होतं. 9 ऑगस्ट 1995 ला 100 पेक्षा जास्त जाती ज्या मंडल आयोगाच्या यादीत होत्या पण आरक्षणात घालण्यात आलेल्या नव्हत्या, केंद्रीय आरक्षणात घालण्यात आलेल्या नव्हत्या, राज्यातल्या आरक्षणात पण घालण्यात आलेल्या नव्हत्या. तर 9 ऑगस्ट 1995 साली रोजी 100 पेक्षा जास्त जातींना या शरद पवारांनी एका GR द्वारे आरक्षणात घातलं. त्या मंडल आयोगाच्या यादीत राहिलेल्या होत्या, इंदिरा साहनींनी त्यांना आरक्षणात घेतलेलं नव्हतं. इतकं सगळं शरद पवारांनी केलेलं असल्यामुळे त्यांना त्याची पूर्ण जाणीव आहे की त्यांनी मराठ्यांच्या प्रती एक गुन्हा केलेला आहे. त्यामुळे परवा बार्शीमध्ये त्यांची गाडी अडवून कार्यकर्त्यांनी जेव्हा मराठा समाजाच्या लोकांनी त्यांच्याशी जेव्हा चर्चा केली त्यावेळेला असा प्रश्न त्यांना विचारला की तुम्ही 1994ला जे मराठ्यांच्या विरोधात केलं त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? शरद पवारांनी फक्त मिस्किल हसले, त्याच्यावर काहीच उत्तर दिलेलं नाही. मी सुद्धा हा प्रश्न अनेकदा त्यांना मांडलेला आहे, ते कधी बोललेले नाहीत. त्याच्यानंतर 95ला पण त्यांनी तसंच केलेलं आहे. आणि एवढं करून 2010चा जेव्हा पुढारीचा अंक मीडियात फिरतो की मराठा समाजाला कायद्याने आरक्षण देणं शक्य नाही, हे 2010चं त्यांचं स्टेटमेंट आहे. म्हणजे हा पूर्णपणे मराठ्यांच्या विरोधात शरद पवार नावाच्या नेत्याने केलेला एक कार्यक्रम आहे. आता ही शरद पवार व्यक्ती म्हणून जरी भूमिका असली तरी राष्ट्रवादी काँग्रेस ही 99 नंतर आली आणि काँग्रेस ही आधीपासून सत्तेवर आहे आणि 67लाही काँग्रेसच होती. 78ला मंडल आयोग आला तेव्हा शरद पवारांचं सरकार होतं, नंतर इंदिरा साहनी नंतर 94ला सुद्धा त्यांचं सरकार होतं, 95ला जेव्हा 100च्या वर जाती घातल्या तेव्हाही त्यांचं सरकार होतं. आणि जेव्हा खत्री कमिशनच्या अहवालाच्या नावाने जे GR काढला तेव्हाही त्यांचं सरकार होतं, जो अधुरा आणि न लागू केलेला GR आहे. बापट कमिशनची नियुक्ती केली न्यायमूर्ती बापट, तेव्हाही त्यांचं सरकार होतं. बापट आयोगाने चुकीचा निर्णय द्यावा याच्या वेळेला जो इन्फ्लुएन्स भुजबळांनी केला तेव्हाही त्यांचं सरकार होतं. भुजबळ तर शरद पवारांचे पेट होते तेव्हा, आवडते राजकीय नेते होते. आणि 2013 मध्ये राणे समितीची नियुक्ती केली. 2014च्या जुलैला 16% आरक्षण देण्यात आलं आणि ते आरक्षण 50%च्या वरचं देण्यात आलं. त्याही वेळेला शरद पवार साहेबच नियंत्रक होते आणि सरकार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच होतं. आता एवढं सगळं पातक या लोकांनी केलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. मराठा समाजाला ते समजायला पुढचे 20 वर्षे गेलेले आहेत. नेमकं ज्या वेळेला ते सगळं मराठा समाजाला समजलं, मराठा समाजाला स्वतःच्या अधिकाराची जाणीव झाली, त्यावेळेला फडणवीस सरकारमध्ये आहे. हा एक भाग असू शकतो. दुसरा भाग असा आहे की फडणवीस जे भूमिका घेतात ती भूमिका RSSची भूमिका आहे, ती भूमिका राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारधारेची भूमिका आहे. त्यामुळे मराठा जो पूर्वापार काँग्रेसचा मतदार राहिलेला आहे त्याच्या मनामध्ये कायमस्वरूपी काँग्रेसची बाजू घेणं आणि RSS भाजपला विरोध करणं ही एक भूमिका पहिल्यापासून चालत आलेली आहे. म्हणजे तथ्याच्या आधारे एखाद्या नेत्यांचं मूल्यमापन करणं किंवा एखाद्या पक्षाच्या भूमिकेचं मूल्यमापन करणं सत्याच्या आधारे दोघांनाही पक्षपात न करता मूल्यमापन करणे ही भूमिका अजून मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणात केली जात नाही, ही पण वस्तुस्थिती आहे. अन्यथा फडणवीसने जेव्हा 2018 मध्ये आरक्षण दिलं, मलाही माहिती आहे की त्याने 50% आत आरक्षण द्यायला पाहिजे होतं, आम्ही तसा आग्रह धरला होता. अक्षरशः न्यायमूर्ती BN देशमुखांनी त्यांना सांगितलं होतं काही करून कुणबी म्हण बाबा आम्हाला म्हणून, तरी सुद्धा फडणवीसला ते शक्य झालं नाही, ही पण वस्तुस्थिती आहे. त्याचं कारण कॅटेगरी ज्या करून ठेवलेल्या आहेत त्या 4 कॅटेगरीमध्ये OBC विभागला गेल्यामुळे कोणत्याही एका कॅटेगरीत 30% समाज घातला तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रातलं वातावरण बिघडू शकतं, हीच भूमिका फडणवीसांनी सांगितलेली आहे. किंबहुना आयोगाच्या अहवालामध्ये ठाकरे नावाचे एक सदस्य होते, त्यांची खास कायद्यात दुरुस्ती करून फडणवीसांनी नियुक्ती आयोगावर केली होती. त्या ठाकरे साहेबांनी हे लिहिलेलं आहे की मराठा समाजाला आरक्षणाची अत्यंत गरज आहे, पण आयोगाच्या अहवालात असं वाक्य लिहिलेलं आहे की आज जर एवढी मोठी लोकसंख्या जर ओबीसीच्या 19% घातली तर महाराष्ट्रामध्ये कॅटास्ट्रोफिक कॅलॅमिटी येऊ शकते, म्हणजे खूप मोठा उत्पात करणारे संकट येऊ शकतं, सामाजिक कलह उभे राहू शकतात आणि महाराष्ट्रावर एक संकट, सामाजिक संकट उभं राहू शकतं, म्हणून या समाजाला स्वतंत्र प्रवर्गात आरक्षण दिलं पाहिजे असं वाक्य त्यात लिहिलेलं आहे. म्हणजे फडणवीसांची जी भूमिका आहे की महाराष्ट्रात सामाजिक कलह उभे राहू नयेत आणि मराठ्यांचाही लाभ झाला पाहिजे, या भूमिका फडणवीसांनी घेतलेल्या आहेत, याचा साक्षीदार मी आहे. मला जे सत्य आहे ते मांडायची सवय, मी कोणाच्या दबावात येत नाही किंवा कोणाचा मी लोभी पण नाही. मुळामध्ये फडणवीसांनी जेव्हा जेव्हा भूमिका घेतली तेव्हा मराठ्यांना काहीतरी देण्याचं स्पष्टपणे बोललेलं आहे. शरद पवारांनी मराठा म्हणून काही देण्याचा आज तागायत एकदा पण बोललेलं नाही. हे दोन नेते दोन आघाड्यांचे प्रमुख आहे म्हणून आपण प्रतीक समजूया. म्हणजे शरद पवार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस त्यांची आणि उद्धव ठाकरे गटाचे ते महाविकास आघाडीचे प्रमुख नेते आहेत, इकडे फडणवीस प्रमुख नेते आहेत. मराठा समाजाला अधिकाधिक लाभ देण्याचा प्रयत्न करणारी व्यक्ती म्हणून या दोघात जर फरक लक्षात घेतला तर फडणवीसांची भूमिका उजवी आहे. हा इतिहास आहे, ही वस्तुस्थिती, यात काही असत्य काही नाही. उदाहरणार्थ सारथीचा विषय आला, राजेंद्र कोंढरे आणि आम्ही सगळ्यांनी त्याचा पाठपुरावा केला आणि फडणवीसांनी सारथीला मान्यता दिली.
फडणवीसांनी तेव्हा एक गोष्ट केली की ओबीसीसाठी स्वतंत्र मंत्रालय दिलं. मराठा समाजाचा जेव्हा मोठं ॲफिडेव्हिट झालं, मराठ्यांची बाजू आता कोर्टासमोर सिद्ध होणार, मराठ्यांसाठी सरकार आता भूमिका घेते असं जेव्हा दिसायला लागलं तर ओबीसीतून सूर उठायला लागले, म्हणून ओबीसींना त्यांनी दिलं. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे जेवढं मराठ्यांना फडणवीसांनी दिलं त्यापेक्षा तसूभर जास्त ओबीसी प्रवर्गाला दिलेला आहे, ही पण वस्तुस्थिती आहे. पण शरद पवारांनी जेवढं ओबीसींना दिलं, ओबीसीला जो नंगानाच करायला मोकळं रान करून दिलं, त्याच्या प्रमाणात मराठ्यांना काहीही दिलं नाही. उलट मराठ्यांच्या विरुद्ध कायम भूमिका घेतली. एक जात म्हणून मराठा समाजाचा त्यांनी कायम अहित केलेला आहे. ही वस्तुस्थिती, हा इतिहास आहे. आज शरद पवार समोर आहेत म्हणून हे आज बोलणं शक्य आहे, कदाचित त्यांच्या पश्चात असं बोलता येणार नाही आपल्याला. पण ही वस्तुस्थिती की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने आणि शरद पवार साहेबांनी मराठा जात म्हणून मराठा समाजाला काही देण्याची बुद्धी कधीच दाखवलेली नाही. त्याच्या उलट फडणवीसांनी सारथी संस्था उभी केली, त्याच्या उद्घाटनालाही मी होतो, अनेक म्हणजे मराठा समाजाचे भरपूर त्याच्यामध्ये कार्यकर्ते होते. आणि त्याच्यानंतर त्यांनी इकडे हॉस्टेलची सुविधा सुरू केली आणि मराठा समाजाला जे जे काय आर्थिक लाभ देता येतील, म्हणजे जसं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे त्याला पुरेसा निधी देणं, त्याच्या पूर्ण वेळ त्याचा अध्यक्ष नेमणं, म्हणजे नरेंद्र पाटलासारखा कार्यक्षम अध्यक्ष नेमणं, आणि आता तर त्यांनी 1 लाख पर्यंत आंतरप्रनर तयार केलेले मराठा समाजाचे, ही पण एका बाजूला खरी परिस्थिती आहे. असं निवडक विशेष काम पवार साहेबांनी मराठा समाजासाठी कधी केलेलं नाही, ही पण वस्तुस्थिती आहे. मुळामध्ये फडणवीसांना विलन ठरवलं का जातं याची दोन कारणं मला सरळ सरळ दिसतात. त्यातलं पहिलं म्हणजे ते RSSची भूमिका घेतात, भाजपची भूमिका ही RSSची भूमिका असते. आणि जे काँग्रेसचे मतदार पूर्वापार आहेत किंवा ज्यांच्या घरामध्येच ब्राह्मण विरोध असतो असे जे मराठा समाजातले कोणी लोक आहेत ते फडणवीसांचं मूल्यमापन किंवा भाजपचं मूल्यमापन एक RSSचा म्हणून करतात. तिथे वस्तुस्थिती किंवा सत्याच्या आधारे ते करीत नाहीत. मुळातच शरद पवारांचे भक्त असतील, मुळातच मराठा जातीवाद म्हणून काही लोक स्वीकारत असतील, किंवा मुळातच ब्राह्मण विरोध हा ज्यांच्या मनामध्ये पूर्वापार आलेला आहे, मुळात जे काँग्रेसचे मतदार आहे पारंपरिक, अशा लोकांनी फडणवीसला विलन ठरवणं हे एकदम स्वाभाविक आहे. आणि असे लोक फडणवीसांना विलन ठरवतात यात काही म्हणजे असत्य काही नाही, ठरवतातच. तो राजकीय मुद्दा आहे असं मी म्हणेन. जसं ब्राह्मण लोक सुद्धा शरद पवारांना विलन ठरवतात आणि ब्राह्मण मीडिया सुद्धा शरद पवारांना मराठ्याचा नेता म्हणतात, हा सुद्धा एक जातीवादी प्रयत्नच आहे.
म्हणजे ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये शरद पवारांना मराठ्यांचा नेता म्हणून मीडियाने कायम रंगवलं आणि ब्राह्मणांचा विरोधक म्हणून रंगवलं, शरद पवारांना कायम ब्राह्मण समाजाने विलन म्हणून समोर ठेवलं, हे राजकीय आहे. तसंच मराठा समाजातले जे काँग्रेसच्या प्रवृत्तीचे शरद पवारांचे भक्त आहे ते पण मग भाजपला आणि फडणवीसांना विलन ठरवतात, हेही राजकीय आहे. पण सामाजिक भूमिका जेव्हा मराठा समाजाला घ्यायची आहे तेव्हा सत्याच्या आधारे घेतली पाहिजे, एवढंच मी म्हणेन. आणि आज तर हा प्रश्नच नाहीये की कोण व्हिलन नंबर 1 आहे आणि कोण व्हिलन नंबर 2 आहे, दोन्हीही व्हिलन आहेत, कारण आमच्याकडे आता तिसरा पक्ष तयार झालेला आहे. म्हणजे आज तर आम्ही स्वतंत्रपणे उभे राहिलेलो आहोत. आमची ही जागतिक क्रांतीच्या दिशेने घोडदौड चालू झालेली आहे मराठा समाजाच्या आंदोलनाची. जरांगे पाटलासारखा नेता जो जागतिक क्रांतीच्या दिशेने एक एक पाऊल पुढे टाकतोय, आर्थिक मुस्कटदाबी जी ग्लोबलायझेशनमुळे, फ्री कॅपिटलिझममुळे किंवा बाजारूकरण जे जीवनाचं झालं त्याच्यामुळे जी आर्थिक मुस्कटदाबी होते, महागाईचा भस्मासूर वाढलाय, शिक्षण महागालय, नोकऱ्या संपल्या आहेत, शेतीची वाताहत झाली, हे सगळं जे आर्थिक परिणाम आहे याला जे बळी पडलेला जो 95% वर्ग आहे समाजातला, त्याच्या लढाईचा आगाज, त्याच्या लढाईची सुरुवात म्हणून जरांगेंचा आमचा तिसरा पक्ष आता तयार झालेला आहे आणि ह्या जागतिक क्रांतीच्या दिशेने आमची घोडदौड सुरू झालेली आहे. त्यामुळे व्हिलन नंबर 1 आणि व्हिलन नंबर 2 नव्हे, दोन्ही व्हिलन आहेत हे आम्ही मान्य केलेलं आहे. पण जर सत्याच्या आधाराने जर लक्षात घ्यायचं असेल तर राजकीय विरोध बाजूला ठेवून जर मराठा समाजाच्या हिताचा विचार केला तर मराठ्यांचा व्हिलन नंबर 1 शरद पवार साहेब आहेत आणि 2 नंबरला फडणवीस येतात, कारण त्यांच्याबद्दल एकच गोष्ट बोलली जाते ते म्हणजे तुम्ही ओबीसीत का आरक्षण देत नाही. मला जेवढं मराठा समाजाच्या आता मागच्या वर्षभरातल्या आंदोलनातून दिसलं ते म्हणजे ओबीसीत आरक्षण फडणवीस देत नाही एवढं एकच कारण ते सांगतात, ते काही घटनात्मक भूमिका समजून घेत नाहीत. हा एक मुद्दा मला लक्षात येतो. दुसरा एक मुद्दा लक्षात येतो, फडणवीसांची कार्यपद्धती चुकलेली. शरद पवारांची कार्यपद्धती कशी, चुकीचा असो बरोबर असो, ते समाजात जाऊन बसतात आणि फेस करतात. त्यांची गाडी अडवली, ते कार्यकर्त्यावर चिडले नाही, त्यांच्याशी बोलले, मोकळे मनाने बोलले, ते बरोबर चूक वगैरे ते नंतर ठरतं, पण ते बोलले ही वस्तुस्थिती आहे. फडणवीस साहेब जेव्हा मराठा समाजाचं आंदोलन झालं, जेव्हा ते शिगेला पोहोचलं, मोठं आंदोलन होतंय, त्यावेळेला फडणवीस साहेब त्याला फोडण्याचा किंवा त्याला दाबण्याचा प्रयत्न करतात. ही कार्यपद्धतीची चूक आहे, त्यांची भूमिकेची चूक आहे असं माझं मत नाही. आणि कार्यपद्धतीच्या बाबतीत फडणवीस साहेब वारंवार चुकलेले आहेत. अनुभवी नेता म्हणून त्यांनी जन आंदोलनाला हाताळण्याचं जे कसब आहे ते दाखवलेलं नाही. त्यांनी कायम जरांगेंच्या समोर भुजबळाला उभं केलं, हाक्यांना उभं केलं, आणखी काय ते प्रकाश आंबेडकरांना समोर केलं, किंवा आणखी दरेकर पाटील असतील किंवा प्रसाद लाड असतील किंवा नितेश राणे असतील, अशा माध्यमातून ते जरांगेच्या विरुद्ध बोलायला लावतात. याने काहीही आंदोलन हाताळलं जाणार नाही किंवा फडणवीस साहेबांबद्दलचं जे भूमिका आहे ती मराठा समाजाची बदलणार नाही. जोपर्यंत मराठा समाजाच्या आंदोलनाचा आदर फडणवीस करीत नाहीत, जोपर्यंत त्या आंदोलनातली भावना समजून घेत नाहीत आणि त्याला स्वतःहून सामोरं येऊन त्याला तोंड देत नाहीत, तोपर्यंत या कार्यपद्धतीच्या दोषामुळे त्यांना व्हिलन मानलं जाऊ शकतं असंही मला एकंदरीत दिसतं. परंतु फडणवीसांनी द्यायचा प्रयत्न जरूर केलेला आहे. शरद पवार साहेबांनी, राष्ट्रवादी काँग्रेसने आणि काँग्रेसने मराठा जातीला आजपर्यंत काहीही द्यायचा प्रयत्न केलेला नाही, हे एक ढळढळीत सत्य आहे. बाकी आमचा पक्ष आता तयार आहे, त्यामुळे विलन नंबर 1, 2 दोन्ही आमच्यासाठी सारखे आहे, यात काही शंका नाही.
<laughs>
जय शिवराय.
तर एकूणच मराठा समाजाला देण्याची बाजू फडणवीसांची आहे, परंतु त्यांची भूमिका जरी योग्य असली तरी मराठा समाजाबद्दलचं आंदोलन हाताळण्याची त्यांची कार्यपद्धती ही अत्यंत चुकीची आहे आणि म्हणून ते विलन ठरतायत. खरं तर फडणवीसांची भूमिका ही खलनायकी नाही आहे, परंतु त्यांनी मराठा समाजाच्या आंदोलनाला दिलेली वागणूक ही खलनायकी आहे, हे मुख्य कारण आहे. दोनदा आरक्षण देऊनही फडणवीस का खलनायक ठरतात? हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल, हा अत्यंत वस्तुस्थितीवरती असलेला व्हिडिओ आहे. आम्ही कुणाचीही बाजू घेत नाही, आम्ही कुणालाही आकसापोटी विरोध करत नाही. जे सत्य आहे तेच आम्ही मांडतो, जे सत्य आहे तेच आम्ही बोलतो. आमच्या कुठल्याही राजकीय भूमिका या समाजाला सोडून असत नाही, आमच्या कुठल्याही भूमिका या स्वार्थी, लबाड आणि लाचार असू शकत नाही, हेच आम्ही वारंवार आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवून देत असतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला बिलकुल विसरायचं नाहीये. आणि जर तुम्ही अजूनही हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच वस्तुस्थितीला धरून कुठलाही स्वार्थ, लाचारी, लबाडी न करता असलेले व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. धन्यवाद.